माळी समाजाने पुरोगामी विचारांचा अवलंब करून नवीन समाज निर्मितीचं काम करावे, जेणेकरून समाजातील विविध चालीरीती परंपरांना कायमच्या बंद करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं पुढाकार घ्यावा, असे मत शिरपूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा माळी समाज महासंघाचे धुळे जिल्हा अध्यक्ष वासुदेव देवरे यांनी व्यक्त केले. ते वनश्री तथा उपसरपंच ग्रामपंचायत जयनगर ईश्वर संतोष माळी आयोजित माळी समाज विचारविनिमय मेळाव्यात बोलत होते. शहादा येथील हॉटेल अतिथी येथे आयोजित मेळाव्याला खेतिया कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मनोहर पटेल, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल देवरे, श्री हेरंब गणेश मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष हिरालाल माळी, शहादा शिवसेना शहर प्रमुख रोहन माळी, प्रगतिशील शेतकरी विठोबा माळी, गस बँकेचे माजी कर्मचारी गोरख माळी, निवृत्त परिचर भगवान माळी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोहर पटेल यांनी माळी समाजात आजही अनेक परंपरा डोकं वर काढत असून त्याला आळा बसावा म्हणून समाजानं एकत्रित येत काम केलं पाहिजे, असे मत व्यक्त केले. तर राजेंद्र वाघ यांनी विवाह करताना तो सत्यशोधक पद्धतीने लावून राष्ट्रपिता महात्मा फुले यांना अभिप्रेत असलेला समाज घडवण्याचे काम केले गेले पाहिजे, असे सांगितले. ईश्वर संतोष माळी यांनी समाजाला एकत्रित करून बदल घडला पाहिजे, जेणेकरून सामाजिक विषमता दूर होईल, असे सांगत यापुढेही सामाजिक मेळावे आयोजित करून समाज मन परिवर्तनाचं काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी माळी समाजातील अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. यात साखरपुडा, आहेर, लग्नपत्रिका, प्री वेडिंग यांसारख्या प्रथा बंद करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. येत्या काळात अजूनही काही प्रथा बंद करण्याचा मानस यावेळी समाज बांधवांनी व्यक्त केला. गोरख वाल्ले, ईश्वर माळी, मनोज वारडे, यादव माळी यांनीही आपले मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ईश्वर माळी सर यांनी तर सूत्रसंचालन सुनील माळी व आभार ईश्वर संतोष माळी यांनी मानले. यावेळी मोठ्या प्रमाणात माळी समाज बांधव उपस्थित होते. Shri news Shahada.
कि समाज की रूढ़ियां अपने आप जन्म लेती है और समाज की रूढ़ियां अपने आप लुप्त होती है। उदाहरण के लिए, अभी टाइम हो रहा है, ईश्वर जी बोलो ना, कोई चिंता नहीं ना, है ना? कुछ आप लोगों को ये बताओ, हमारे सब वरिष्ठ बैठे हुए हैं, वासु भाई, एक पूर्व काल था अपना, ऐसा हमने करीब करीब थोड़ा बहुत देखा उस काल को भी।